नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
जय जय श्रीराम.
आडवेजी, तुम्ही दोन मिनिटं सांगून द्या तुमची माहिती.
हो हो देतो.
शुभेच्छा व्यक्त करतो आहे.
त्यांना एक दोन मिनिट बोलू बरं.
हो, बसा बस.
तुमची पूर्ण माहिती.
अं, सर्वात प्रथम मी अ, सूर्यप्रभात क्लबचे सर्व मेंबरना, शाखेच्या मेंबरला इकडे अ, त्यांचं स्वागत आहे. तुम्ही इतका मान दिला आम्हाला, त्याच्याबद्दल फार धन्यवाद. एक शॉर्ट नोटीसवर सगळे आले इकडे. अ, हे आमचं निवासस्थान पण आहे आणि वरती पेईंग गेस्ट अकॉमोडेशन आहे माझं. प्रत्येक रूममध्ये तीन मुलं राहतात, तीन बेड, तीन वॉर्डरोब आणि त्यांना एक टॉयलेट आहे. असे माझ्याकडे चार रूम्स आहेत. त्यांची जेवणाची पण सुविधा आहे इकडे. आणि Sterlite, Wockhardt, Toyota, Prozone mall, A B C tower, G C C, Belgium waffle, प्रत्येक कंपनीमध्ये ते कामं करतात आणि ते इकडे राहायला आहे. अ, त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे तुम्ही इकडे आले, धन्यवाद. आणि मी स- माझं स्वतःचं काम तुम्हाला सांगतो. माझं एक साईट चालू आहे देवलाईला, देवलाई गट क्रम.
सर.
जय महाराष्ट्र. अ, मी अजय राजेंद्र मो मोहन अरोरा, अ, सिडको एन वन. आज आमच्याकडे अ, आमची पी जीचं उद्घाटन झालेलं आहे. पी पी जीचं नाव आहे वीणा होमस्टे. आमच्याकडे अ, सगळे कंपनीमधले मुलं राहतात, जसे की Sterlite, Wockhardt, Toyota, Belgium waffle, bank of Maharashtra, Syndicate bank, Prozone मॉलमध्ये काही शोरूम्स आहेत, रिलायन्स मॉल आणि एक शू का शोरूम है, उसके बच्चे हमारे पास, त्यांचे मुलं आमच्याकडे राहतात. त्यांची राहण्याची सुविधा आहे आणि त्यांना जेवणाची पण सुविधा आहे. तर त्याचं आज उद- उद्घाटन होतं. त्या प्रसंगी आम्ही सगळे अ, इकडे जमा झालेलो आहे. धन्यवाद.
उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
डॉक्टर वैरागडे हे होते अ, उद्घाटनासाठी.
अच्छा. आणि आपलं जे हे आज उद्घाटन झालेलं आहे, आपल्या याच्या वैशिष्ट्य काय राहणार आहे? जसं नवीन जे लोक रूम बघतात किंवा काही त्यांची सुविधा होत नाही, आपलं खास वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य असं आहे की आपलं एकदम डेडिकेटेड आहे. एका बेडरूममध्ये ना तीन बेड, तीन वॉर्डरोब आणि एक टॉयलेट, म्हणजे तीनच मुलं राहतात. मी सुरुवात केली त्याचे पंधरा दिवसातच हे भरून भरलं. त्याच्यानंतर काही मुलं आले माझ्याकडे की नाही, आम्हाला तुम्ही ॲडजस्ट करा, पण ते ॲडजस्ट नावाची गोष्ट आमच्याकडे नाही. तुम्ही सुद्धा बघू शकता.
अच्छा.
त्यांना वायफायची सुविधा आहे का?
आहे सर.
अंडरटेकिंग करून अंडरटेकिंग घेता का त्यांच्याकडून लांबून येतात?
हे बघा, जे जे मुलं येतात ना, त्यांच्याकडनं आम्ही अं, जसं आपण भाडेकर भाडेकरारनामा करतात, तसंच भाडेकरारनामा त्या मुलांसोबत करतात.
येस येस.
त्यांचे त्या दोन I D card, कोणते दोन I D card चालतात मला, Aadhaar card, PAN card, passport, driving licence किंवा इलेक्शन कार्ड, हा पाचपैकी दोन घेतो मी. आणि त्यांचा कंपनीचा आय डीसुद्धा आम्ही घेतात, कारण की हे सेफ्टी नॉर्म्ससाठी आम्हाला गरजेचं आहे.
आता राहण्यासोबत जसं त्यांची जेवणाची वगैरे काही व्यवस्था आहे का आपल्या?
हो, जेवणाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आमचं किचन आहे, तिकडे जेवण तयार होतं मेसचं. ते लोक पण खातात आणि बाहेरचे पण डब्बे मेसवाला पुरवठा करतो.
असं स सर्वसामान्यांना परवडणारे असे रेट आहे आपले रेट कसे आहेत?
रेट बघा, एका मुलासाठी आम्ही पाच हजार पाचशे रुपये राहण्याचे आणि तीन हजार रुपये जेवणाचे.
अच्छा.
कारण की डेडिकेटेड आहे तर थोडा महाग आहे, पण जे मुलं राहतात तिकडे त्यांना विचारा, ते खाली करायला तयार नाही आहे.
बरं.
आणि एखादा जाणार आहे तर ते अगोदरच मला कोणतरी रेफरन्स आणून देतो, म्हणजे इतका प्रतिसाद चांगला आहे.
फिमेलची सुविधा काही?
अगदी घरच्यासारखी व्यवस्था, घरी राहिल्यासारखे त्यांना वाटते आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा इथे दुरावा वाटत नाही. आपुलकी वाटते, आपुलकी.
या निमित्त या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरच्या किंवा बाहेरगावाहून जे लोक इथे येतात उद्योग करण्यासाठी किंवा रोजगार करण्यासाठी, त्याला काय आवाहन करणार तुम्ही?
हे बघा, जे लोक येतात ते आता माझ्याकडे इतकी छान सुविधा आहे, तर त्यांना हे ह्याचा ॲडव्हान्टेज भेटू लागला ना, तर ते माझ्याकडे जागा असली तर मी देऊ शकतो त्यांना, काहीच प्रॉब्लेम नाही.
कोणी कोणी आलो तरी त्याचं इथे स्वागत आहे.
स्वागत आहे ते.
आपलं नाव सांगा सर.
अजय राजेंद्र अरोरा.
लोकांना जर आपल्याशी संपर्क करायचा असेल तर त्याची काय व्यवस्था आहे सर?
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे पंधरा दोनशे पंचावन्न. चोवीस तास मी उपलब्ध आहे आणि राजकारणात पण आहे, त्याचे पण मला भरपूर कॉल्स.
नागरिकांमध्ये आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वे केला की तुमचं नाव एक अधिस्वीकृतीसाठी पुढे येत आहे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे बघा, मी नगरपालिकामध्ये उभा होतो अपक्ष म्हणून, पण एकशे सोळामध्ये एकही अपक्ष निवडून आला नाही. त्याच्यानंतर काय झालं, आमचे जे मी मी ज्या ज्या पार्टीसाठी मी काम करतो, एकनाथ शिंदे गट, परत मी साहेबांना जाऊन भेटलो आणि त्यांना आग्रह केला की कॉप मेंबरसाठी तुम्ही मला यावेळेस मला प्रेफरन्स द्या. तर माझा फार प्रयत्न चालू आहे आता. मी मुंबईला पण गेलो होतो, एकनाथ शिंदे साहेबांशी पण भेटून आलो. तर आहे माझं नाव पुढे आहे, आता नॉमिनेशन आहे तर तुम्हाला माहिती येते, कोणालाही भेटू शकतो आणि मला काय प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यात, पण मी फ्रंट रनर आहे, मी रेसमध्ये आहे.
धन्यवाद.
कोर्ट जे आहे तेंत्रीमध्ये त्याचे हे प्रायोजक आणि तिथले त्यांनी सुरुवात केलेली आहे त्या कोर्टची.
एन थ्री टेनिस कोर्टला तर आमचं चार ग्रुप्स आहेत चाळीस लोकांचा, आणि मी लीड करतो तिकडे, म्हणजे ग्राउंड मेंटेनन्सपासून ग्रुप मेंबर्स अपॉइंट करणे आणि सगळं, म्हणजे तिकडचं व्यवस्थापन पण माझ्याकडेच आहे.
Thank you.
Thank you.